चला तर मस्त छान दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज खूप सगळ्यांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. आज गुरुपौर्णिमा आहे. चला म्हटलं सकाळी आवराआवर केली आणि गुरुवारी मी दर गुरुवारी हळदीचं जे लेपन असतं ते उंबरठ्यावर करत असते. हळदीचं लेपन जर आपण उंबरठ्यावर केलं ना तर आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. मी नेहमी करते, तुम्ही सुद्धा करत जा. आणि छान मस्त सुंदर अशी रांगोळी पण काढलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. अगदी घरात इतकं प्रसन्न वातावरण वाटतं ना. पण म्हटलं चला आज मला केंद्रात सुद्धा जायचं आहे. बऱ्याच काही छान मस्त स्वामींच्या पूजा करायची, श्रीयंत्राची सुद्धा पूजा करायची आहे. चला बघू शकता तुम्ही उंबरठा किती प्रसन्न वाटतो आणि आपल्या मनाला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळत असते. बघू शकता तुम्ही अगदी सुंदर दिसतंय उंबरठा. हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा, खुश राहा, आनंदी राहा. प्रथम मी तुम्हा सगळ्यांचं मी माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ दे हीच मी समर्थचरणी प्रार्थना करते. चला तर मैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या सुद्धा आमच्या भदाणे परिवाराकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर आज पौर्णिमेच्या दिवशी मी कोणत्या कोणत्या सेवा करणार आहे ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. पण आज गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे अगोदर मी केंद्रात जाणार आहे, स्वामींचं दर्शन घेणार आहे. मग मी ज्या काही माझ्या सेवा आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते. चला मग. चला तर मैत्रिणींनो, आता छान मस्त माझ्या हॉलमध्ये खूप सुंदर असा स्वामींचा फोटो आहे. स्वामींच्या फोटोला मी मस्त छान झेंडूच्या फुलांचा हार घातलेला आहे अगदी, आणि छोटंसं मी डेकोरेशन केलेलं आहे स्वामींना. आणि घरातही आज छान मस्त पूजा मांडलेली आहे मी. खूप सुंदर अशी स्वामींची मूर्ती दिसते आणि मी आज मस्त छान येलो कलरमध्ये साडी नेसलेली आहे. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हाला आमच्याकडनं गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. देवाप्रमाणेच गुरुवरही ज्याची भक्ती असते त्यालाच गुरुने सांगितलेल्या ज्ञानाचा प्रकाश होतो. गुरुशिवाय दुसरे ब्रह्म नाही. श्री गुरूंच्या चरणाची सेवा केल्यास सर्व पापे धुतली जाऊन अंतःकरण शुद्ध होऊन जीव ब्रह्मरूप होतो. गुरुचरणरूपी कमलाचे स्मरण करून आपण आपल्या मस्तकावर ते चरणजल धारण करावे, म्हणजे सर्व तीर्थात स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असतं. गुरुचरणाचे जल हे पापरूपी चिखल धुणारे, ज्ञानाचे तेज वाढविणारे व संसाररूपी सागरातून पूर्णपणे पलीकडे नेणारं आहे. अज्ञानाचे मूळच नष्ट करणारे, जन्म व कर्म दूर करणारे असे गुरुचरणाचे जल ज्ञान व वैराग्य अंगी बांधण्यासाठी प्राशन करावे. गुरुच्या चरणाचा स्पर्श झालेले जल पिणे, गुरुमूर्तीचे नित्य ध्यान करणे आणि आपल्याला गुरुने दिलेल्या मंत्राचा जप करणे. गुरुचे निवासस्थान तेच काशी क्षेत्र, त्याचे चरणोदक हीच गंगा, गुरु हेच साक्षात विश्वनाथ, गुरु हेच अक्षय वटवृक्ष, गुरु हेच श्रेष्ठ असे प्रयाग तीर्थ आहे. देवादिकांविषयी सांगणारे बरेच वक्ते आहे, पण जी विद्या गुरुमुखात निवास करते ती फक्त गुरुभक्तीनेच प्राप्त होते. गुरु या शब्दातील गु हे अक्षर म्हणजे अज्ञान व रु हे अक्षर म्हणजे प्रकाश. गुरु हेच अज्ञान नाहीस नाहीसे करणारे ब्रह्म आहे. गुरुहून दुसरे शाश्वत असे परमतत्व नाही. चला तर मैत्रिणींनो, आज तुम्ही सगळ्यांनी छान मस्त स्वामींच्या केंद्रात जा, स्वामींचं दर्शन घ्या. मी सुद्धा स्वामींच्या केंद्रात आलेली आहे आणि स्वामींचं दर्शन मी खूप छान घेतलेलं आहे. आणि स्वामींच्या केंद्रात म्हणजे इतकं छान आज मस्त सजावट केली ना, अगदी जिकडे तिकडे झेंडूच्या फुलांनीच स्वामींना सजवलेलं आहे. बघा इतकं सुंदर दिसतंय स्वामींचा जो फोटो आहे. आणि म्हणजे केंद्रात इतकं छान असं वातावरण वाटतंय ना की मनाला अगदी प्रसन्न करणार आहे. मी सुद्धा स्वामींचं दर्शन घेतलं छान मस्त आणि माळजपसुद्धा केली. परत नारळ पुष्प, गुलाबाचं फूल असं मी वाहून स्वामींना नमस्कार केला आणि स्वामींना स्वामींना सांगितलं की स्वामी, जर आज मला जर काही तुमच्याकडनं मागायचं असेल तर मी फक्त एकच मागेल, या माझ्या म्हणजे जेवढ्या माझी फॅमिली आहे किंवा माझे जे प्रेमळ लोक आहे त्यांना सगळ्यांना आनंदात ठेव आणि आमच्यावर कधी कोणतं संकट येऊ देऊ नकोस आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू देत, हीच मी माझ्या समर्थांना प्रार्थना करत असते. माझे सासू सासरे, माझे आई वडील, माझं पूर्ण जे कुटुंब आहे त्यांना खूप छान मोठा आशीर्वाद दे. त्याच्यानंतर स्वामींचं दर्शन झालं आणि छान मस्त छोटासा गणपती मला घ्यायचा होता, गणपती बाप्पा. मी गणपती बाप्पा घेतला मस्त, तुम्हाला दाखवेलच मी. आणि त्याच्यानंतर मी जे मॉर्निंग रुटीन आहे ते सुद्धा मी शेअर केलेलं आहे. छान मस्त मी हळदीचं लेपन केलेलं आहे आणि हळदीचं लेपन जर आपण आपल्या उंबरठ्यावर केलं ना तर ती आपल्या घरात ज्या बाहेर आपल्या घराच्या बाहेर जी वाईट नकारात्मक शक्ती असते ना ती प्रवेश करत नाही यात. त्याच्यामुळे हळदीचं लेपन हे खूप प्रभावी आहे आपल्यासाठी. म्हणून तुम्ही दर गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी तुम्ही हळदीचं लेपन नक्कीच करा. त्याच्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते आणि खूप आपल्याला प्रसन्न वाटत असतं.
केंद्रात ना इतकी सुंदर रांगोळी काढलेली होती, म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा मी छोटासा का होईना छोटासा व्हिडिओ मी शेअर करते रांगोळीचा. इतकी सुंदर आणि म्हणजे अगदी सुंदर असे रंग दिसत होते आणि म्हणजे पूर्णच केंद्रात आहे ना अगदी छोट्या छोट्या जागेवर सुद्धा छान मस्त रांगोळी काढली होती. त्याच्यानंतर आज पौर्णिमा होती, त्यामुळे म्हटलं चला अन्नपूर्णा मातेची सुद्धा मी पूजा केलेली, बघू शकता तुम्ही मॉर्निंगलाच केलेली. आणि सकाळी मी स्वामींच्या आरतीला गेली होती. जो तुम्ही अगोदरचा जो व्हिडिओ बघितला ना तो मी संध्याकाळचा टाकलेला आहे, पण म्हटलं चला छान मस्त साडी वगैरे नेसून मी व्हिडिओ छान येईलच म्हटलं. आणि स्वामींचं दर्शन मी सकाळी पण करून आली, कारण सकाळी कसं असतं माहिती का, म्हणजे यांचा टिफिन असतो, नाश्ता असतो, परत परीचं स्कूल असतं, मग त्यामुळे माझं ॲडजस्ट झालं नाही. पण मी नक्कीच आरतीच्या टायमिंगला नक्कीच मी स्वामींपर्यंत तिथे पोचलीच आणि फायनली मला आरतीसुद्धा सापडली आणि ते सुद्धा मनाला एक समाधानच मिळालं मला. हे बघा, मी अन्नपूर्ण अन्नपूर्णा मातेची माझी पूजा झालेली. खूप सुंदर असं आज प्रसन्न आहे घरात वातावरण, एकदम असं छान. चला तर मैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे मी श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन केलेलं आहे. कारण काही महिलांना कशी सवय असते ते मी तुम्हाला सांगते. कारण श्रीयंत्रही आणतात आणि कपाटात ठेवतात किंवा देवाऱ्यात ठेवतात, असं अजिबात चालत नाही. श्रीयंत्र जर आपण आपल्या देवाऱ्यात स्थापना जर आपण श्रीयंत्राची केली तर आपल्याला पूजा ही करावीच लागते. कारण श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचं आसन आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्याने आपल्या आयुष्यातील जी संकटे असतात ती कायमची नाहीशी होतात. श्रीयंत्र आपल्या घरात आला म्हणजे साक्षात महालक्ष्मी देवीचे पावलं आपल्या घरात आली असं मानलं जातं. आपण नेहमी कष्ट करतो, चांगल्या मार्गाने पैसे कमवतो, आपल्या कष्टाची कमाई कायमस्वरूपी राहावी म्हणजे आपल्या घरात कायम लक्ष्मी स्थिर राहावी, त्यासाठी सुद्धा श्रीयंत्राची पूजा आपण करत असतो. ज्या दिवशी आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो त्या दिवशी आपण व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी मंत्र, श्रीसूक्त, कुबेर मंत्र यांचं पठण केलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला ते एकदम लाभदायक ठरतं श्रीयंत्र. आणि तुम्ही सुद्धा खूप छान मस्त श्रीयंत्राची नक्कीच पूजा करा. खूप आपल्या आयुष्यात खूप सकारात्मक गोष्टी घडत असतात, बघू शकता तुम्ही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण श्रीयंत्रावर जे कुंकुमार्चन करतो त्याच्यावर कुंकुमार्चन म्हणजे जे कुंकू असतो आपण मंत्र म्हणत असतो आणि श्रीयंत्रावर कुंकू टाकत असतो. तो कुंकू आपण थोड्या वेळानंतर काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण फॅमिलीमध्ये रोज तो कुंकू आपण लावायचा आहे. कुंकुमार्चन केलेला जो कुंकू असतो तो, त्याच्याने नेहमी खूप चांगल्या गोष्टी घडतात, पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. कारण मी माझ्या घरात माझे मिस्टर, माझ्या मुली, मी स्वतःसुद्धा कपाळावर कुंकू आमचा रोज असतो आणि तो श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलेलाच कुंकू आम्ही सगळेजण लावतो. बघू शकता आत्तासुद्धा मी लावलेला आहे कपाळावर. चला तर आज केंद्रात गेली ना, मला केंद्रामध्ये माझी भाचीसुद्धा भेटल्या आणि बरेच दिवस झाले त्यांच्याशी माझं काही बोलणं वगैरे झालं नव्हतं, पण अचानक केंद्रात भेटल्या तोही मला खूप आनंद झाला. आणि केंद्रात आज गुरुचरित्राचं पारायणसुद्धा होतं आणि बऱ्याच महिलांनी केंद्रात गुरुचरित्राच्या पारायणात सहभागी झालेल्या होत्या. माझीसुद्धा इच्छा आहे कधीतरी गुरुचरित्राचं पारायण करावं, पण तसा योग जर आला ना तर मी नक्की पारायणाला बसेल. कारण घरात छोटं बाळ येऊन जातं ना, मग काही गोष्टी ॲडजस्ट होत नाही. पण असो, स्वामींची इच्छा आणि माझी इच्छा जर असेल तर नक्कीच एक दिवस मी गुरुचरित्राच्या पारायणाला बसेल. बघू शकता किती गर्दी आणि एवढ्या गर्दीत म्हणजे पाहिजे तसं दर्शन झालं नाही, एकदम घाईघाईने दर्शन झालं. त्यामुळे मी सुद्धा संध्याकाळी छान मस्त समर्थांचं निवांत दर्शन घेतलं आणि सकाळी का होईना पण समर्थांची जी आरती ती पण माझ्या कानावर आली, बघू शकता. आणि तिथे जो प्रसाद होता तो सुद्धा मी घेतला आणि उपवास होता त्याच्यामुळे म्हटलं चला आता आज दिवसभर आपला उपवास आहे. आणि तिथे प्रसाद म्हणून म्हणून काही डाळ भात बट्टी असा होता, त्याच्यामुळे मग मी काही उपवास माझा सोडला नाही. चला आज गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याच काही घरात माझ्या सेवा झाल्या, कुंकुमार्चन झालं, उंबरठ्याचं लेपन झालं, त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची पूजा झाली. बऱ्याच काही ज्या ज्या गोष्टी मला येतात त्या मी नक्कीच केलेल्या आहेत, तुम्हीसुद्धा करा. आणि पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ नुसते बघतात आणि जातात, व्हिडिओला लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. चला तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जेवढा शेअर होईल तेवढा नक्कीच करा. चला मग श्री स्वामी समर्थ. आज आपण इथेच थांबूया. बाय.